नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हलसीनाथने दिला सभासदांच्या पाल्यांना आर्थिक मदतीचा हात. 37,50,000 रुपयांच्या शिष्यवृत्तीचे वितरण. निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याने यंदाही 1450 सभासदांच्या पात्र पाल्यांना 37,50,000 रुपयांचे शिष्यवृत्ती वितरण करून आर्थिक मदतीचा हात दिला आहे. त्याचे वितरण गावोगावी केले जात आहे. साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती वितरण करून एक शैक्षणिक बांधिलकी जोपासल्याने कारखान्याच्या या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. साखर कारखान्याची गतवर्षीची पंचवार्षिक निवडणूक सभासदांनी बिनविरोध केली होती. त्यामुळे बिनविरोध निवडणुकीतील शिल्लक राहिलेल्या रकमेतून माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ यांच्या दूरदृष्टीतून या रकमेचा सदुपयोग व्हावा या उद्देशाने सभासदांच्या विद्यार्थ्यांचे 12वी, पदवीधर व इतर व्यावसायिक शिक्षणासाठी पुढील शैक्षणिक अर्थसहाय्य देण्याचा महत्त्वपूर्ण ठराव करून तो गतवर्षीपासून अंमलात आणला आहे. यावर्षी सभासदांच्या सुमारे 1450 पात्र विद्यार्थ्यांना 37,50,000 रुपये तर 75 कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना 3,60,000 रुपयाचा निधी शिष्यवृत्तीसाठी मंजूर झाला आहे. याचे वितरण कारखाना कार्यक्षेत्रात व्याप्तीत करण्यात येत आहे. ढोणेवाडी, कारदगा, मानकापूर येथेही सभासदांच्या पाल्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्हाईस चेअरमन पवन पाटील हे होते. कार्यक्रमात प्रारंभी शिवाजी खोत यांनी स्वागत केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ढोणेवाडीतील 16 विद्यार्थ्यांना सुमारे 44,000 रुपयांचा धनादेश वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना संचालक श्रीकांत बन्ने, संचालक युनुस मुल्लानी म्हणाले, कर्जाच्या खाईत गेलेल्या या साखर कारखान्याला माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांनी ऊर्जित अवस्था आणली आहे. विविध उपक्रम व ऊस उत्पादन वाढीबरोबरच शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून कारखाना प्रगतीपथावर जात आहे. सभासदांना अपघाती 5 लाखाचा विमा सुरू केला आहे. सहकार, सामाजिक, धार्मिक कार्याबरोबरच आता सभासद शेतकऱ्यांच्या पाल्यांना देण्यात येणारी आर्थिक मदत विद्यार्थ्यांना फलदायी ठरत असल्याचे सांगितले. यावेळी अजित कमते, सखाराम नागराळे, तुकाराम माळी, अरविंद पाटील, जनार्दन घाटगे, राजू माळी, महालिंग सूर्यवंशी, रावसाहेब चव्हाण, अशोक पाटील, दीपक माळी, अण्णासाहेब हिरकुडे, पिंटू जमादार, रावसाहेब पाटील इत्यादी मान्यवर, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. ढोणेवाडीहून प्रशांत कांबळे.